अर्जुन खोतकर साहेब.
माननीय अध्यक्ष महोदय, पंचवीस ऑक्टोबरला पंचवीस ऑक्टोबरला जालना शहरामध्ये विकास प्रकाश लोंढे हा मातंग समाजाचा मुलगा, याच्यावर एकशे वीस वार करून त्याला मारला गेला.
यानंतर अबू आझमी.
अध्यक्ष महाराज, गुन्हेगार हे सराईत आहेत, सातत्याने गुन्हा करणार आहेत, मग अशा लोकांवरती मोका अंतर्गत कारवाई करावी अशा प्रकारचा मागणी संपूर्ण शहर मोर्चा काढला. मातंग, दलित, ख्रिश्चन सर्व समाजाच्या लोकांनी मोठा मोर्चा काढला. अध्यक्ष महाराज, याच्यावर तातडीनं मोका अंतर्गत कारवाई सरकारने केली पाहिजे. आणि एकशे वीस घाव अध्यक्ष महाराज त्या युवकावरती मारले, तरुण मुलाला त्या ठिकाणी मारला गेलं अध्यक्ष महाराज. आणि हेच आरोपी, ज्या आरोपीने या अगोदर सुद्धा एन पी डी मध्ये त्या लोकांना टाकलं होतं, बाहेर आले की त्यांनी अशा पद्धतीनं पुन्हा नवीन कांड केलं अध्यक्ष महाराज. त्यामुळे माझी विनंती माननीय मंत्री महोदयांना किंवा सभा सभागृहाच्या माध्यमातून की तातडीनं या सर्व आरोपीवरती ज्यांनी विकास प्रकाश लोंढे या मातंग समाजाच्या तरुणाचा खून केला यांच्यावरही कठोरातली कठोर कारवाई केली पाहिजे अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
अबू अबू आझमी साहेब.
महोदय, अध्यक्ष महोदय,
यानंतर रो रोहितदादा पवार.
अध्यक्ष महोदय, राजश्री शाहू महाराज, छत्रपति शाहू महाराज ने अपनी पूरी जिंदगी दलितों, वंचित और पिछड़े समाज के लिए वक्फ किया था. अध्यक्ष महोदय, उन्होंने एजुकेशन की इंपॉर्टेंस को पहचानते हुए सभी वर्गों के लिए उपलब्ध कराया. उन्होंने रिजर्वेशन लागू करके सामाजिक समानता की नींव रखी.
देतो देतो खाली बसा, त्यांची लक्ष देऊ द्या.
उनका काम सिर्फ महाराष्ट्र तक सीमित नहीं था, बल्कि पूरे देश के लिए उनका काम था. अध्यक्ष महोदय, उनका निधन छह मई उन्नीस सौ बाईस को मुंबई में हुआ था, लेकिन मुंबई या नई मुंबई के इलाके में किसी जगह पे उनका नाम नहीं रखा गया है. अध्यक्ष महोदय, एयरपोर्ट देश विदेश के नागरिकों का प्रमुख केंद्र होता है, इसलिए मेरी आज मांग है अध्यक्ष महोदय कि नई मुंबई इंटरनेशनल एयरपोर्ट का नाम छत्रपति शिवाजी महाराज के नाम से रखा जाए.
देतो देतो. सन्माननीय सदस्यांनी सगळ्यांनी बसून घ्यावा, सगळ्याला एक एकदम संधी देता येणार नाही, खाली बसा.
धन्यवाद.
नाही नाही, आ- अबू आझमी साहेब, तुमचं चा- तुमचं सुरू राहू द्या. झालं झालं. रोहित रोहितदादा पवार, रोहितदादा पवार.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, काय
हा
इसको सही करना.
हा हा
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, मेरी ये मांग है कि मेरी मांग है कि मुंबई, नई मुंबई का इंटरनेशनल एयरपोर्ट छत्रपति शाहू महाराज के नाम से रखा जाए.
धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये बिबट्याचा प्रश्न अनेक वेळा चर्चेत आला. अध्यक्ष महोदय, जुन्नर, आंबेगाव, खेड या तालुक्यातल्या नात आणि ते वीस पंचवीस तास अध्यक्ष महोदय ते आंदोलन चाललं.
देतो देतो.
त्याच्यामध्ये सर्व पक्षातले पदाधिकारी, कार्यकर्ते त्या आंदोलनामध्ये सहभाग घेत होते. अध्यक्ष महोदय, तिथं उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब त्या ठिकाणी गेले होते आणि तिथं त्यांनी सांगितलं होतं की हे आंदोलन शेतकऱ्यासाठी आणि स्थानिक लोकांसाठी महत्त्वाचं असल्यामुळे ज्या ज्या लोकांवर एफ आय आर झालेली त्या त्या लोकांची एफ आय आर ही मागे घेतली जाईल. अध्यक्ष महोदय, तिथं असं समजतं की जे सत्तेतले पदाधिकारी आहेत त्यांचे एफ आय आर मागे घेतले, देवदत्त निकम आणि इतरही जे काही सामाजिक कार्यकर्ते ते दुसऱ्या पक्षातले, विरोधातल्या पक्षातले असले तरी विषय हा सर्वसामान्य लोकांचा होता. त्यामुळे सरकारला विनंती करतो आपल्या माध्यमातून एफ आय आर मागे घेत असताना सगळ्यांचेच एफ आय आर अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी मागे घेतले पाहिजे. धन्यवाद.
आव्हाड साहेब.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये भोलानगर, शिवाजीनगर हा भाग असून या भागातनं उन्नत रेल्वे जाण्याचे प्रायोजित आहे.
यानंतर भीमराव तापकीर साहेब. या नाही नाही यानंतर येऊ द्या.
आता त्या ठिकाणी साडेतीन हजार झोपडे आहेत आणि त्याच्यातल्या सातशे शहाऐंशी बाधित होणार आहेत.
दे देतो, खाली बसून घ्या सगळ्यांनी.
मला असे शासनातर्फे सांगण्यात आले की साडेतीन हजार झोपड्यांचं पुनर्वसन हे इन सेतू करण्यात येईल, पण तशा प्रकारचं कुठलंही लेखी आश्वासन देण्यात येत नाहीये.
देतो देतो आपल्याला पाच मिनिटात संपवायचं आहे, लक्षवेधी सुरू करायची आहे.
माननीय मुख्यमंत्र्यांचाही त्या बाबतीत निरोप होता. मी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो की आपल्याला जर हा प्रकल्प पुढे न्यायचा असेल आणि लोकांचा विरोध नको असेल तर आपण इन सेतू हा प्रकल्प करत असताना लेखी आश्वासन शासनाच्या वतीने साडेतीन हजार लोकांना दिल्यास लोक सहकार्य करायला तयार आहेत. जर आपण असं हे लेखी आश्वासन दिलं नाही तर लोकांचा विरोध कायम राहील व या प्रकल्पाला ऑलरेडी सात वर्ष उशीर झाला आहे. अजून जर उशीर व्हायचा नसेल तर आपण शासनाने लेखी आश्वासन देऊन त्या लोकांचं घर तिथेच निर्माण होईल याची व्यवस्था करावी.
भीमराव तापकीर साहेब.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या द्वारे मी या ठिकाणी शासनाचं लक्ष या ठिकाणी वेधू इच्छितो.
देतो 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 बसा, देतो देतो बसा.
अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री रायगड जिल्ह्यातील ताम्हिणी घाटातील कोंडेथर गावाजवळील अतिशय धोकादायक वळणावर व तीव्र उतारावर अपघात होऊन माझ्या या ठिकाणी वीस ते अठरा ते एकवीस वयोगटातील सहा मुलांचा त्या ठिकाणी अपघाती मृत्यू झाला. ही सर्व मुलं हवेली तालुक्यातील कोपरे, कोंढवे, दावडे या परिसरातील रहावयास होती. खरं तर त्या ठिकाणी जात असताना पाचशे मीटर खोल अशा दरीमध्ये त्या ठिकाणी गाडी कोसळून त्या ठिकाणी दुर्दैवी अशी ही घटना घडली. माझ्या मतदारसंघातील खरं तर पाहिलं तर गोरगरीब घराण्यातील ही सर्व मुलं आहेत. मी या ठिकाणी आपल्या माध्यमाद्वारे शासनाला विनंती करतो की आपण या ठिकाणी मुख्यमंत्री सहायता निधीतून या ठिकाणी या साही मुलांच्यासाठी त्यांच्या कुटुंबाला या ठिकाणी आर्थिक अशी मदत त्या ठिकाणी द्यावी. ज्या ठिकाणी हा अपघात झाला त्या ठिकाणी जर पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी कठडे नव्हते, होते ते या ठिकाणी मोडकळीस आले होते. तर या ठिकाणी ते सर्व कठडे मोडकळीस गेलेले असतील ते दुरुस्त करण्यात यावी, पुन्हा त्या ठिकाणी अपघात होऊ नये यासाठी त्या ठिकाणी उपाययोजना करण्यात यावी व संबंधित कुटुंबाला त्या ठिकाणी भरपाई द्यावी.
औसा औसा बोला.
अशा नागपूरमध्ये प्रचंड थंडीमध्ये ए चालू कर ना बाबा.
देतो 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 याच्यानंतर.
अध्यक्ष महोदय, धन्यवाद अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय.